नमस्कार, Crystal Clear News मध्ये आपलं सगळ्यांचं स्वागत आहे. वीस तारखेला मतदान झालं आहे. दोन ते तीन दिवस मध्ये गेलेले आहेत आणि यामध्ये एकच महापूर आलेला आहे एक्झिट पोलचा. ज्यांना ज्यांना शक्य आहे त्या सगळ्या इन्स्टिट्यूटने आपापले एक्झिट पोल दिलेले आहे. बघूया आपण टोटल सात ते आठ एक्झिट पोल कोणते कोणते आणि कसे कसे आहेत बघूया आणि यापैकी कि कोणते एक्झिट पोल अगदी विश्वासार्ह आहेत हे आपल्याला उद्या संध्याकाळपर्यंत सगळं क्लिअर होईल. बघूया आणि आपण लक्षात ठेवूया की कोण किती फेक एक्झिट पोल देते, कोणाचे किती बरोबर आहेत आणि मग पुढच्या वेळी कोणाच्या एक्झिट पोलवरती विश्वास ठेवायचा आहे. हे सगळे exit poll one by one मी पुढे देत आहे. बघूया कोणाकोणाचे कसे कसे एक्झिट पोल आहेत.
इलेक्ट्रोल एज बघूया. महाविकास आघाडी एकशे पन्नास, महायुती एकशे अठरा आणि अपक्ष वीस आहे. एक्सिस माय इंडियामध्ये महाविकास आघाडी ब्याऐंशी ते एकशे दोन, महायुती एकशे अठ्ठ्याहत्तर ते दोनशे आणि अपक्ष सहा ते बारा. तिसरा आहे पोल डायरी. महाविकास आघाडी एकोणसत्तर ते एकशे एकवीस, महायुती
एकशे बावीस ते एकशे शहाऐंशी
आणि अपक्ष शून्य. चौथा आहे मॅट्रिक्स. महाविकास आघाडी एकशे दहा ते एकशे तीस, महायुती एकशे पन्नास ते एकशे सत्तर आणि अपक्ष आठ ते दहा. नेक्स्ट आहे चाणक्य स्ट्रॅटजी. महाविकास आघाडी एकशे अडतीस एकशे तीस ते अडतीस, महायुती एकशे बावन्न ते एकशे अडुसष्ट आणि अपक्ष सहा ते आठ. नंतर आहे रिपब्लिक. महाविकास आघाडी एकशे बावीस ते एकशे शेहेचाळीस, महायुती एकशे सदतीस ते एकशे सत्तावन्न आणि अपक्ष आहे दोन ते आठ. पीपल्स पल्स. महाविकास आघाडी पंच्याऐंशी ते एकशे बारा, महायुती एकशे पंच्याहत्तर ते एकशे पंच्याण्णव आणि अपक्ष सात ते बारा. Zee news I C P L. Mahavikas Aghadi एकशे चोवीस ते एकशे चोपन्न, महायुती एकशे एकोणतीस ते एकशे एकोणसाठ, अपक्ष दहा, शून्य ते दहा. पी मार्कचा बघूया. महाविकास आघाडी एकशे सव्वीस ते एकशे शेहेचाळीस, महायुती एकशे सदतीस ते एकशे सत्तावन्न, अपक्ष आहे दोन ते आठ. लोकपोल बघूया. महाविकास आघाडी एकशे एक्कावन्न ते एकशे बासष्ट, महायुती एकशे पंधरा ते एकशे अठ्ठावीस आणि अपक्ष आहे पाच ते चौदा.
टोटल दहा इन्स्टिट्यूटचा हा सर्वे आहे आणि यामध्ये पाच हे महायुतीच्या बाजूने आहेत. एक्सिस, पोल डायरी, मॅट्रिक्स, चाणक्य आणि पीपल्स पल्स हे दाखवत आहेत की महायुतीचं सरकार बनत आहे. तीन जे आहेत ते फिफ्टी फिफ्टी आहेत, म्हणजे बॅलन्स आहेत. रिपब्लिक, झी न्यूज आणि पी मार्क्स हे दोन्हीपैकी कोणतंही सरकार बनू शकतं असं दाखवत आहेत आणि दोन जे आहेत ते महाविकास आघाडीला जास्त वेटेज देत आहे. त्यात लोकपोल आणि इलेक्ट्रल एज हे दोन महाविकास आघाडीच्या बाजूने सरकार बनवत आहेत. बघूया उद्या ह्या वेळेपर्यंत सगळं चित्र क्लिअर होईल आणि मग आपल्याला लक्षात येईल की नक्की यापैकी कोणाचा एक्झिट पोल बरोबर होता. धन्यवाद. Like, share and subscribe my channel. Thank you so much.